Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे रेडीमेड गाऊनच्या बाह्या कशा कमी करायच्या किंवा फिटिंग कशी करायची. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर चला आज आपण पाहूया. तर ही जी गाऊन आहे ही गाऊन मी म्हणजे माझ्या कस्टमरची आहे, त्यांना बाही कमी करायची आहे, त्याचबरोबर फिटिंग करायची आणि टिपसुद्धा घ्यायची आहे. तर आता मी सुरुवातीला गाऊन जी आहे ती उलटी केलेली आहे आणि त्यांना किती बाही ठेवायची आहे ते सगळं काही मोजून घेत आहे. तर त्यांना तीन ठेवाय तीन इंच ठेवायचे आहे. मी त्यामध्ये मार्जिन ॲड करून एक साडेतीन इंच घेतलेली आहे, जर कमी जास्त असावं म्हणून. तर घेताना थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण जर आपली टिपमध्ये जर मागं पुढे बसली किंवा जर जास्त आपण मार्जिन सोडलं तर अशा वेळेस ते व्यवस्थित बसेल त्यासाठी. आता सुरुवातीला काय करायचं आहे, ती गाऊनची जे बाह्या आहेत त्या सगळ्या काही तुम्हाला उसवून घ्यायच्या आहेत आणि मगच कटिंग करायचं आहे. आता ती कशी कटिंग करायची यामध्ये खूप महत्त्वाची टिप आहे बरं का. तर इथं बाह्या मी सगळ्या काही उसवून घेतलेल्या आहेत. ठीक आहे एव्हरीवन, इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता त्या ज्या बाह्या आहेत त्या आपण कट करून घेणार आहोत. ओके, तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या बाह्या ज्या आहेत ना अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. पुढची बाजू कोणती आणि मागची बाजू कोणती अशी ठेवून घ्यायची. आणि बाही कट करत असताना नेहमी समोरची बाजू कट करायची, मुंड्याची बाजू कट करायची नाही, नाहीतर मुंड्याचा जो शेप असतो तो जातो. त्यासाठी पुढची जी बाही आहे जी फोल्ड केलेली असते ती तुम्हाला कट करायची आहे. असे केल्याने तुमचे जी म्हणजे गाऊनची बाह्याची फिनिशिंग असते ना ती अगदी परफेक्ट येते, जशी की रेडीमेड गाऊनला होती तशीच अगदी डिट्टो, आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर इथे मी व्यवस्थित मापे वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता या गाऊनवरती तुम्हाला मापे दिसणार नाहीत, कारण खडूचा जरी यूज केला म्हणजे डिफरंट कलर जरी यूज केला तरीसुद्धा दिसत नाही बरं का. तर इथं तुम्ही बघू शकता, कारण गाऊनचं जे फॅब्रिक आहे ते अशा प्रकारचं असल्यामुळे. तर सुरुवातीला तुम्हाला मार्च मार्जिन जे काही मार्किंग करायचं आहे ते करून घ्यायचं आणि त्यानंतर मग दोन्ही बाही एकावर एक ठेवून व्यवस्थित प्रकारे अशा कट करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर आता इथं मी कट करून घेतलेले आहेत आणि ही बाही अशा प्रकारे आहे. सगळं काही आपल्याला डिटेलमध्ये उसवायचं आहे, दुसरं काही करायचं नाही, फक्त जे पुढची समोरची बाजू आहे ती तेवढीच आपल्याला थोडीशी कट करायची, जी की मार्जिननुसार. त्यानंतर गाऊन अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि समोरची बाजू कोणती आणि बाहेरची बाजू सॉरी मागची बाजू कोणती असे व्यवस्थित डिफरंटमध्ये समजून घ्यायचं. ठीक आहे, आता त्यानंतर काय करायचं आपल्याला जो काही शोल्डर असतो तो सुद्धा आपल्याला टिप मारून द्यायचा, कारण शोल्डर टिप जर आपण नाही मारलं ना तर मग ते उसवण्याची शक्यता असते. आणि ज्या ज्या कस्टमरचे ब्लाऊज असतात त्यांना असं वाटतं की यांनी शोल्डरला सुद्धा टिप मारली नाही, जितकं सांगितलं तितकंच केलं असं वाटायला नको म्हणून शोल्डर पण प्रत्येक कस्टमरचे शोल्डर जे आहेत कपड्याचे त्यालावरती आपण एक टिप मारायची, म्हणजे तेही खुश आणि आपणही खुश, कारण नंतर आपल्याकडे गिरायक आल्यानंतर किंवा कस्टमर आल्यानंतर आपण सुद्धा नक्कीच खुश होतो, बरोबर. तर आपलं काम जे आहे ते चोख केलंच पाहिजे, ठीक आहे. असं तर जे शोल्डर आहे ते व्यवस्थित मी टिप मारून घेतलेलं आहे. आता आपण स्लीव्ज लावून घेणार आहोत. तर स्लीव्ज लावत असताना आपला जो मधला सेंटर भाग आहे तिथं अशा प्रकारे पकडायचा. सुरुवातीला स्लीव्ज जे आहे ती व्यवस्थित मुंड्यानुसार बसते की नाही ते चेकआउट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला एक एक इंच किंवा अर्धा इंच इतकं मार्जिन सोडायचं आणि टिप करून घ्यायचे, ठीक आहे. तर इथं शेप देत असताना थोडीशी टिप मागे पुढे होते, पण काय हरकत नाही, इतकं काय घाबरायचं नाही. आणि उसवण्याची शक्यता असते, कारण थोडंसं जरी फॅब्रिक पाठीमागं पुढे झालं ना तर फिनिशिंग बिघडते, त्यासाठी आपण काळजीपूर्वक इथं व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे, ठीक आहे. तर व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ठीक आहे. तर ज्या कोणी म्हणजे कुठेही आपण बाजारातून गाऊन आणू द्या किंवा काहीही आणू द्या, तर गाऊनला तर शंभर टक्के असे पाच प्रॉब्लेम असतातच. आता ते कोणते पाच प्रॉब्लेम ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते बरं का, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर मेन पहिलं रेडीमेड जरी गाऊन आणला ना तर त्याची बाही थोडीशी खूपच लॉंग असते किंवा त्याची फिटिंग पण खूप करावी लागते, तो ते खूप सैलसर असतं. त्याचबरोबर शोल्डरला म्हणा किंवा शोल्डर खाली असतं किंवा जो गळा आहे तो खूप मोठा असतो आणि त्याचबरोबर त्याच्या टिपासुद्धा इतक्या नाजूक असतात ना, एक थोडासा जरी किंचितसा दोरा जरी तुटला ना तरी ते पूर्ण टिप निघण्याची शक्यता असते, ठीक आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कशा प्रकारे व्यवस्थित मी म्हणजे बाही जी आहे, स्लीव जी आहे ती लावून घेतलेली आहे, खूप फिनिशिंग सहित मस्त आलेली आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हा मी दुसरी पण बाही लावून घेते. तोपर्यंत तुम्हाला मी सांगू इच्छिते की जे काही शोल्डर असते किंवा उंचीसुद्धा आपल्याला कमी करावी लागते, फिटिंग करावी लागते, असे जवळजवळ पाच जे प्रॉब्लेम आहे ते प्रत्येक रेडीमेड गाऊन वेळेस प्रत्येक भगिनीला एक ना दोन प्रॉब्लेमना फेस करावाच लागतो, ठीक आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाही आणि त्याचबरोबर म्हणजे फिटिंग किंवा शिलाई कशी द्यायची किंवा हे टिप कशी घ्यायची यावर वरतीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला शोल्डर कसं कमी करायचं, त्याचबरोबर उंची कशी कमी करायचं यावरती जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करा, त्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ बनवते, ठीक आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय मी ज्या स्लीव्ज आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग करत असताना त्यांची जी उंच सॉरी हे असते फिटिंगची जी साईज आहे ती व्यवस्थित आपल्याला बघून घ्यायची आहे, ठीक आहे. तर आता ह्या ह्या ताईची जी आहे ही जवळजवळ एकवीस आहे, तर म्हणजे सगळं गाऊनची जी आहे ती जवळजवळ चोवीस ते पंचवीस आहे. तर मी इथं काय करणार आहे, लय काय फिटिंग आता गाऊनला काय खूप फिट करावं लागत नाही, जसं की कुर्ती म्हणा किंवा टॉपला वगैरे करावं लागतं तसं. तर गाऊन थोडासा सैलसरच असतो, थोडासा काय भरपूरसच असतो. तर आपण काय करणार आहोत, इथे शोल्डरची पण मापे व्यवस्थित घ्यायचे आणि शोल्डरचं शोल्डर ते पूर्ण गाऊन अशापैकी टिप मारून घ्यायचे. ठीक आहे, ती टिप जी आहे ती शेवटपर्यंत घ्यायची नाही, ते तुम्हाला समोर पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेलच, त्यामुळे कंटिन्यूली पहा, मध्ये स्किप करू नका. आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर अशा प्रकारे मी शोल्डरला जे आहे ते अशा प्रकारे मार्किंग करून घेत आहे आणि त्यानंतर मगच आपल्याला टिप घ्यायची आहे. मार्किंग करूनच टिप घेत चला, नाहीतर कसं होतं तुमची जी टिप आहे ना ती एक पूर्णपणे चुकण्याची शक्यता असते किंवा तिरकी जाण्याची, वाकडी जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण करत असताना व्यवस्थितच टिप मार्किंग करून आणि त्यानंतर मगच करायचं आहे. इथं तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित ठेवून घेऊन त्यानंतर मगच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे खडूचा वापर करायचा आणि मार्किंग करून मग तुम्हाला शिलाई द्यायची आहे. ओके, तर म्हणजेच आता ह्याचे चार्जेस वगैरे किती घ्यायचे मी किंवा किती घ्यायचे फिटिंगचे याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ अस हवा असेल तर त्याबद्दल सुद्धा मला कमेंट करा. जरी तुमच्या काही शंका असतील तर ते सुद्धा मला विचारा आणि जरी माझं काही चुकलं असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुमच्याकडून मला सुद्धा काहीतरी शिकता येईल. ठीक आहे, तर आता ही लाईन जी आहे अंडरलाईन मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता त्यानुसार अशा प्रकारे टीप माराय मारून घेऊया. आणि त्याचबरोबर आता कस्टमरचं कसं असतं म्हणजे त्यांनी साईज सांगितलेलीच असते तरीसुद्धा एक ते एकासोबत दुसरीसुद्धा टीप मारून घ्यायची. म्हणजे जर एक टीप त्यांना बसेना तर परत ते दुसरी टीप म्हणजे जी पहिली आहे ती उसवून दुसऱ्या टीपवरती त्यांचं काम चालू शकेल. यामुळे काय होतं, ग्राहक म्हणजे कस्टमर जे असतं ते खुश होतं, कारण त्यांनी त्यांना असं वाटतं की ह्यांनी उद्या जर माझी तब्येत वाढली तर त्यांना नक्कीच फायदा होतो आणि त्यामुळे ते सुद्धा खुश होतात. तर अशा प्रकारे थोडंसं घेतल्यानंतर आपली जी म्हणजे शेप असते तिथून जे आपल्याला थोडंसं अशी तिरकी घ्यायची आहे शिलाई. ठीक आहे, आणि त्यानंतर फोल्ड करायचं, म्हणजे जसं की कुर्तीला वगैरे असतं बघा तशा प्रकारे. ठीक आहे, आणि खालचा जो घेर असतो त्याला काही करायचं नाही, त्याला फक्त जी टीप ऑलरेडी आहे त्याच्यावरतीच टीप घ्यायची आहे. तर तितकं काही सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. ठीक आहे, बघू शकताय अशा प्रकारे तुम्हाला जी टीप आहे ती व्यवस्थित घ्यायची आहे. आणि आता इथं कसं, इथं काय लॉक टाकायची गरज नाही, मात्र ज्यावेळेस तुम्ही बाह्यापासून घेऊन आला ना टीप त्यावेळेस मात्र तुम्हाला लॉक टाकून घ्यायचं आहे. आता लॉक कसं टाकायचं यावरती जर तुम्हाला म्हणजे माहिती नसेल तर यावरती व्हिडिओ आहे, तुम्ही चेकआउट करून घ्या माझ्या चॅनलवरती आणि लॉक टाकायला सुद्धा तुम्ही सहजरित्या शिकू शकता. ठीक आहे, गाऊन फिटिंग करणं हे प्र जे परफेक्ट टेलरिंगवाली असते किंवा जे परफेक्ट टेलर असतात त्यांना काही गरज नसते, त्यांना माहितीच असतं, पण जे नवीन असतं ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप माहितीपूर पूर्वक किंवा खूप इम्पॉर्टंट ठरणार असतो. त्यासाठी मग मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी माझ्या अनुभवानुसार सांगते. तर नंतरची जी बाजू आहे ती पण आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित मार्किंग केलेली असते, त्यानुसार आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थितच करायची, नाहीतर एका साईडची पूर्ण खाली जाईल आणि एका साईडची पूर्ण वरती येईल, त्यामुळे पूर्ण फिनिशिंग खराब होऊन जाते आणि कस्टमरसुद्धा नाराज होतो. ठीक आहे, तर आता ही माझी कस्टमरचीच गाऊन आहे, त्यामुळे मी सांगते आपलं स्वतःचं असलं ना जरी काय आपलं बिघडलं तरी आपण ते चेंज करू शकतो, मात्र कस्टमरला एकदा जर आपलं जे हे आहे म्हणजे आपले जे काम आहे ते जर थोडंसं जरी बिघडलं ना तर मग ते परत नाराज होतात आणि आपल्याकडे परत येत नाहीत. भले आपण कितीही चार्जेस कमी घेऊ दे, कारण कसं असतं माहिती आहे का, चार्जेस आजकाल पैशाला कोणीही विचारत नाही. फक्त माणूस जो ऐशोआराम जिंदगी जगण्यासाठीच इतकं ट्राय करत आहे तो पैशाला आजकाल पैशाला किंमतच राहिलेली नाही. त्यामुळे गाऊन फिटिंग असू दे काय असू दे, बरेचसेच लोक म्हणतात कितीही खर्च होऊ दे मात्र छान दिसला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित टिपा वगैरे मारून द्या आणि जास्तसुद्धा टिकला पाहिजे. आता जास्त टिकावा का असं का वाटतं, कारण प्रत्येक गृहिणीसाठी गृहिणीचा स्वभावच असतो की आपली बचत व्हावी आणि गाऊन शक्यतो कसं होतं त्याची टीप व्यवस्थित नसते, त्यामुळे ते जो आहे ना तो सारखं सारखं उसवण्याची शक्यता असते. तर दुसरीकडची बाजूसुद्धा आपल्याला काय करायची आहे, अशा प्रकारे व्यवस्थित अशी लाईन मारून घ्यायची सुरुवातीला खडूने आणि त्या खडूच्या लाईननुसारच आपल्याला म्हणजे मार्किंग केलेले असते त्यानुसारच आपल्याला टीप घ्यायची आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. आवडले असेल तर खरंच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कोण नवीन स्टिचिंग करत असेल, नवीन शिवा म्हणजे शिलाई मशीन आणला असेल, परचेस केला असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच म्हणजे शेअर करा, कारण त्यांनासुद्धा हा व्हिडिओचा फायदा नक्कीच होणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित असं फिटिंग करून घेत आहे आणि तुम्हाला मी फायनल रिझल्टसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे कंटिन्यू पहा, नाहीतर आता संपलं म्हणून इथं स्किप करचाल आणि जासाल निघून. ठीक आहे, तर बघू शकता आता सगळं काही आपल्या टिपा मारून झालेले आहेत आणि मी एका टिपसोबत दुसरी टिपसुद्धा मारलेली आहे, जेणेकरून जर त्या ताईंना उद्या त्यांची तब्येत वाढली तर त्या म्हणजे पहिली टीप उचलून व्यवस्थित करू शकतील. कारण कसं असतं, जे साईज असतं ती परफेक्ट घेता येत नाही, थोडीशी का होईना मागे पुढे होते, त्यामुळे एकात दोन एकात दोन तीन जास्तच टिपा मारून कस्टमरला द्यायचा, म्हणजे त्या खुश होऊन जातात आणि मग त्यानंतर हे होतं. आता तुम्हाला सांगायचं असं, हा व्हिडिओ मी नंतर अपलोड केलेला आहे, मात्र खरंच त्या खरंच खुश झाल्या. त्यांना मी अगोदर गाऊन दिलती, आधी जमलं की नाही विचारले आणि त्यानंतर मगच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. बघू शकता किती छान फिनिशिंग सहित गाऊनची फिटिंग आणि श बाह्या ज्या कमी करून झालेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा. चला बाय.